शेतकऱ्यांसाठी नवीन योजना, आता उचला थेट लाभ, नोंदणीच्या आधी Gr जाहीर. होय, राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. 13 डिसेंबर 2024 रोजी agristack म्हणजे Digital Public Infrastructure for Agriculture या योजनेअंतर्गत हंगामी पिकांची माहिती संच नवीन लेखाशीर्षास मान्यता देण्याबाबत आज या ठिकाणी महाराष्ट्र शासनाचा मोठा निर्णय झालेला आहे. याच्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना आता एकाच ठिकाणी सर्व माहिती मिळणार आहे. यात पीक विमा असो, अनुदान असो किंवा पीक कर्ज असो. आता आपण शासन निर्णय पाहूया. Agristack Digital Public Infrastructure for Agriculture या नवीन योजनेच्या प्रस्तावात माननीय मंत्रिमंडळाच्या दिनांक 10/10/2024 रोजीच्या बैठकीत मान्यता मिळाली आहे. ही योजना सन 2024 आणि 25 पासून राबवण्यास या ठिकाणी मान्यता देण्यात आलेली आहे. सदर योजनेअंतर्गत हंगामी पिकांची माहिती संच निर्मितीसाठी प्राप्त होणारा निधी खर्च करावयाच्या अनुषंगाने खालीलप्रमाणे नवीन लेखाशीर्षात मान्यता देण्यात आलेली आहे. आता आपण केंद्राचा हिस्सा पाहूया 60%, त्याच्यानंतर राज्य सरकारचा हिस्सा पाहूया. तर या ठिकाणी केंद्र हिस्सा आहे 60%. याच्यामध्ये पीक संवर्धन तांत्रिक प्रगती, Digital Public Infrastructure for Agriculture, agristack म्हणजे Digital Public Infrastructure for Agriculture योजना, केंद्र हिस्सा आहे 60%. या ठिकाणी कार्यक्रम या ठिकाणी घेतला जाईल. आता राज्य शासनाचा हिस्सा पुढे पाहूया. आता या ठिकाणी राज्य हिस्सा जो आहे तो 40% आहे. याच्यामध्ये पीक संवर्धन तांत्रिक प्रगती, डिजिटल पब्लिश या ठिकाणी इन्फ्रास्ट्रक्चर फॉर ॲग्रिकल्चर, त्याच्यानंतर Agristack Digital Public Infrastructure for Agriculture योजना, त्याच्यानंतर राज्य हिस्सा जो आहे तो 40% या ठिकाणी दिला जाणार आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी agristack ही योजना अंमलात आणली आहे. या योजनेमध्ये तुम्हाला नोंदणी करायचं आहे आणि एक नवीन युनिक IDसुद्धा या ठिकाणी दिला जाणार आहे. म्हणजे सर्व योजनांची माहिती एका ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech Marathi Raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.